पुढचा मुद्दा आहे तो नुकताच आलेल्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकाला संदर्भातला, जो अनुसूचित जाती आणि जमातींच्या संदर्भात आला. त्याच्यावर तुम्ही अधिक खुलेपणाने आणि स्पष्टपणे बोलावं, कारण एका बाजूला असं सांगितलं गेलं की प्राप्त स्थितीमध्ये ज्यांनी एकदा लाभ घेतलेला आहे मागासवर्गीय आरक्षणाचा, त्यांच्या पुढच्या पिढ्यांना पण तो लाभ सतत मिळत राहता कामा नये, जेणेकरून मागासवर्गीयांमधलाही जो वंचित मागास आहे त्याच्यापर्यंत आरक्षणाचं सूत्र पोहोचावं आणि क्रिमी लेअर असावी.
मला असं वाटतं की जे दलितांचं आरक्षण आहे ते जातीच्या आधारावर आहे, अनटचेबिलिटीच्या माध्यमातून ते मिळालेलं आरक्षण आहे, ते आर्थिक निकषावर मिळालेलं आरक्षण नाही. त्यामुळं जरी कोर्टाने म्हटलेलं असलं तरी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुद्धा अनाऊन्स केलेलं आहे की दलितांसाठी क्रिमिनलची पद्धत लागणार नाही, आदिवासींसाठी क्रिमिनल पद्धत लागणार नाही, अशी भूमिका त्यांनी ठोसपणे सरकारच्या वतीनं मांडलेली आहे. त्यामुळं कोर्टाने जरी म्हटलेलं असलं तरी सुद्धा एकदा फायदा घेतलेला आहे त्या फॅमिलीमधल्या इतरांनी घेऊच नये, तर हा त्यांच्यावर अन्याय होणार आहे. कारण त्या पुढची पिढी जी आहे त्या पुढच्या पिढीने जायचं कुठं, पुढच्या पिढीने पुन्हा गावाच्या बाहेर जायचं का? त्यामुळं जे आम्हाला आमची टक्केवारी आहे ते आमची टक्केवारी आम्हाला मिळाली पाहिजे, त्यांची टक्केवारी ते त्यांना द्या, सगळं त्यांना जे पाहिजे ते द्या, परंतु आमच्यावर अन्याय होऊ नये अशी आमची भूमिका आहे. आणि कॅटेगरायझेशनच्या संबंधामध्ये
तुमच्यावर अन्याय नको म्हणजे कोणावर अन्याय नको आणि त्यांना हवं ते द्या म्हणजे कोणाला द्या?
म्हणजे त्यांना होते त्या म्हणजे मराठा आहेत, ब्राह्मण आहेत, बाकीचे लिंगायत आहेत, जैन आहेत, ज्यांना आरक्षण मिळत नाही आहे त्यांनाही ते द्या, पण आमचं आम्हाला द्या आणि त्यांना त्यांचं द्या.
नाही, पण आत्ता तो मुद्दा नाहीच आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या संदर्भात जो अ प क ड असा कोटा आला, म्हणजे कोट्यात कोटा घातला सर्वोच्च न्यायालयाने आणि ज्याच्यावर सगळी चर्चा सुरू झाली. सामाजिकदृष्ट्या तुम्हालाही हा अनुभव असेल आणि तुम्ही हे पाहिलेलं असेल की दलितांच्या अंतर्गत सुद्धा ज्या उपजाती आहेत त्या परस्परांशी समन्वयानं वागतात असं दिसत नाही. मातंगांची सगळ्यात मोठी तक्रार असते की आरक्षणाचा सगळ्यात जास्त लाभ महार घेऊन गेले आणि त्यांच्या वाट्याला काही आलं नाही. हा जो महार मातंग संघर्ष आहे, महार चर्मकार संघर्ष आहे आणि नव्या घटकामधला नवबौद्ध विरुद्ध इतर हा जो संघर्ष आहे, याच्यासाठी हे अबकड आरक्षण फायद्याचं नाहीये.
मला असं वाटतं की तसा आमचा संघर्ष कोणाचा मातंग समाज, चर्मकार समाज, कक्कया समाज, खाटीक समाज किंवा असे जे समाज आहेत, महाराष्ट्रामध्ये शेड्यूल कास्टमध्ये 59 जाती आहेत आणि ऑल इंडियामध्ये जर शेड्यूल कास्टच्या जाती बघितल्या तर जवळजवळ 1200 जाती आहेत. त्यामुळे कोर्टाने जरी म्हटलेलं असलं की त्यांना कॅटेगरायझेशन करा, तर ते अडचणीत ठरणार आहे की ते द्यायचं कसं, तेवढ्या 59 जातींना 100% आरक्षण वाटायचं कसं.
तर ती अडचण आहे. पण आता कोर्टाने आदेश दिलेला आहे राज्यांना आणि राज्याने त्याचा अभ्यास करायचा आहे.
जी
तर त्यामुळं पण माझी भूमिका अशी आहे की जर शेड्यूल कास्टचं कॅटेगरायझेशनची भूमिका जर असेल तर मग OBCमध्ये कॅटेगरायझेशन केलं पाहिजे, त्यानंतर जनरल कॅटेगरीमध्ये सुद्धा कॅटेगरायझेशन असलं पाहिजे, अशी माझी भूमिका आहे.
जी. आता मग याच दरम्यान ज्या वेळेला तुम्ही असं म्हणता की कॅटेगरायझेशन करायचं तर ते सगळ्यांमध्ये करायचं, दुसरा त्यातलाच एक महत्वाचा मुद्दा असा येतो की त्रयस्थ म्हणून ज्या वेळेला आरक्षण पद्धतीकडे एखादा माणूस पाहतो तेव्हा त्याला सगळ्यात जास्त चिंता कुठल्या गोष्टीची असते की लाभार्थी हे एकाच घरातले पुढे पुढे होत जात आहेत. तुमच्या लेखी तुम्हाला असं वाटतं की जर रामदास आठवलेंना आरक्षणाचा एकदा लाभ मिळाला तर रामदास आठवलेंच्या वंशजांनाही आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे?
नाही, म्हणजे तो वंशजांना मिळाला नाही तर ते एक तर रामदास आठवलेंना मिळाला, पण पुढची पिढी जी आहे त्या पुढच्या पिढीला मिळाला नाही तर त्यांनी काय करायचं? म्हणजे पुढची पिढी जी आहे त्या पिढीला सुद्धा त्यांच्यावर अन्याय होता का कामा नये. लगेच एकदा आरक्षणाचा फायदा झाला की नंतर त्यांनी घेऊच नये, अशा पद्धतीची भूमिका घेतली तर ती समाजावर फार मोठी अन्यायकारक होणार आहे. समाजामध्ये मोठी विषमता निर्माण होणार आहे, सामाजिक विषमतेबरोबर आर्थिक विषमता होणार आहे. त्यामुळं असं काय करता येणार नाही. ज्या समाजाला आरक्षण मिळालेलं आहे तर आता आमच्या समाजामध्ये किंवा बौद्ध आणि मातंगांमध्ये फार वाद अजिबात नाही आहे. मातंगांचं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे.
जी
मग आता त्यासाठी शिक्षणामध्ये त्यांना चांगली संधी देणं आवश्यक आहे. तशा पद्धतीचे उमेदवार त्यांचे कॉम्पिटिशनमध्ये उतरले पाहिजे. म्हणजे उतरले तर त्यांना ऑटोमॅटिकली फायदा होणार आहे.
बर, पण नाही, मुद्दा पुढचा त्यातलाच जो लपलेला आहे तो असा आहे की रामदास आठवले मी एक नाव प्रतिकात्मक नाव घेतलं, ते अगदी व्यक्तिशः असं नाही, पण त्याच्या मागचा उद्देश असा की केंद्रीय मंत्री झालेल्या माणसाच्या मुलाला आरक्षण का मिळावं?
त्यामुळं हां नाही, माझ्या मुलाला आरक्षण नको आहे. म्हणजे
<laughs> नाही, तुम्ही व्यक्तिशः घेऊ नका, माझं एक उदाहरणासाठी मी समोर ठेवलं, म्हणजे जो संपन्न झाला.
माझ्या नाही नाही माझ्या नाही ठीक आहे ना, म्हणजे नाही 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 ठीक आहे, संपन्न झाला तरी वडील संपन्न आहे, त्यामुळं लगेच मुलगा लगेच संपन्न होणार असं नाही आहे. त्यामुळं लगेच ते त्याने लगेच आरक्षण सोडावं या मताशी मी सहमत नाही. आमचं आरक्षण जातीच्या आधारावर आहे आणि आमच्या समाजामध्ये हा वाद अजिबात नाही आहे. म्हणजे बौद्ध समाजामध्ये याला काय मिळालं नाही, तिथे त्याला काय मिळालं नाही, सगळ्यांना मिळावं. आणि जे आता IAS झालेले जे अधिकारी आहेत, IPS झालेले अधिकारी आहेत, त्यांचे वडील कुठल्या तरी शेतामध्ये काम करणारे
जी
शेतमजूर आहेत, कुणी शेतकरी आहेत, कुणी एखादा शिक्षक आहे, म्हणजे तो फार मोठा तो पैसेवाला असा अजिबात नाही आहे.
जी
तर त्याचा तो आता तो IAS झालेला आहे, तर आता लगेच त्याच्या मुलाला ते मिळूच नये या मताशी आम्ही सहमत नाही. तसं ते म्हणजे अशा पद्धतीनं होणं शक्य आहे. म्हणजे मला असं वाटतं की
जी पण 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 आठवले साहेब, आपल्यालाही माहिती आहे शेतमजुराचा मुलगा IAS होऊ शकतो, पण IASचा पोरगा शेतमजूर होत नाही परत.
नाही, ठीक आहे ना. नाही, IASचा मुलगा शेतमजूर होणार नाही आहे, परंतु IASचा मुलगा जो आहे जर त्याला जर संधी मिळाली नाही तर पुन्हा त्याला गावाकडे जावं लागेल. ज्या गावातून तो आलेला आहे त्याला फायदाच मिळाला नाही, त्याला नोकरीच मिळाली नाही तर त्याला पुन्हा गावाकडे जावं लागणार आहे. त्यामुळे आमच्यामध्ये मोठं कॉम्पिटिशन आहे. काथेजी आम्हाला मेडिकलसाठी जवळजवळ जर जनरल ॲडमिशन जर 95 ते 96ला क्लोज होत असेल तर आमचं शेड्यूल कास्टचं सुद्धा 92 ते 93 लाख क्लोज होतं आहे.
जी जी
त्यामुळं आमच्या मुलांना काय हे मिळतात आणि पासिंगमध्ये काय सवलत अजिबात नाही. जरी कमी मार्कवाला जरी मेडिकलला गेला तरी डॉक्टर बनायचं असेल तर त्याला जनरल कॅटेगरीच्या मुला ज्याला 98-99% मार्क मिळालेले आहेत त्याच्याबरोबर त्याला परीक्षा द्यावी लागते आणि त्यामध्ये तर सवलत अजिबात नाही आहे.
हां,
त्यामुळं शेड्यूल कास्टचा कोणी आला की तो डॉक्टर बरोबर होत नाही, ॲडव्होकेट बरोबर होत नाही, सायंटिस्ट बरोबर होत नाही, असं अजिबात नाही आहे.
बर.
आमच्यामध्ये स्कॉलर मुलांची संख्या मोठी आहे आणि बाबासाहेबांच्या कृपेनं आम्हाला शिक्षण घेण्याची संधी मिळाली, आम्हाला एक शक्ती मिळाली, ताकद मिळाली, विश्वास मिळाला.